हॅलो हॅलो नमस्कार मी भाजप प्रदेश कार्यालयातून साक्षी बोलते आदिनाथ कुडके यांच्याशी होत आहे का आपल्या oh, कुटुंबाला पीएम किसान सन्मान निधी अंतर्गत बँकेत पैसे मिळतात का हो oh. ठीक आहे सर आतापर्यंत आपल्या सारख्या अकरा कोटीहून अधिक शेतकऱ्यांना सरकारने सुरू केलेल्या पीएम किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळत oh. आहे तर आगामी लोकसभा निवडणुकीत आपण भाजपला पाठिंबा द्याल का नाही ठीक आहे कारण कारण का काय का ते ते त्यांनी राष्ट्रवादी सोबत घेतले सगळे भ्रष्टाचारी लोक ज्यांच्यावर आरोप केले आतापर्यंत आम्ही त्यांच्या भरशा मतदान केलं त्यांना त्यांनी नको ते लोक घेतले काय मतदान करायचं त्यांना विरोधकांना घेऊन सोबत सत्ता स्थापन करते आतापर्यंत अजित पवारांना सत्तर हजार कोटीचा घोटाळा म्हणून म्हणून त्यांना अर्थमंत्री केलं भोपाळ मध्ये मुख्यमंत्री सत्तर हजार कोटीचा घोटाळा जरा यांच्याकडे बघावं लागल आणि तिसऱ्या दिवशी सरकार मध्ये अर्थमंत्री केलं त्यांना आणि तुम्हाला मतदान करून काय करायचं आता त्या अशोक चव्हाणला त्यांच्यावर आरोप केले ते लोक ठेवले काय का बाहेर तुम्ही अटल बिहारीचा काय शब्द होता माहितीये का तुमच्या पक्षातल्या लोकांना सांगा जर विरोधी पक्षातल्या लोकांना फोडून मला सत्ता मिळत असेल तर मी सुद्धा शिवणार नाही असं बोलले होते बोलले होते का मॅडम आहेत हा का ना सर हा काय म्हणले होते अटल बिहारी माहिती आहे तुम्हाला मला नाही माहिती सर मी सांगतो ऐका विरोधी पक्षातील लोकांना फोडून भ्रष्टाचारी लोकांना सोबत घेऊन जर मला सत्ता भेटत असेल तर मी तशा सत्तेला चिमट्याने सुद्धा शिवणार नाही म्हणले होते आताची ही टोळी तर साऱ्या लबाडांना घेऊनच मंत्रिमंडळ झाले कुठं आमदारच एकमेकाला हानते कुणी कोणाला गोळ्या हातते कुठं पोलीस स्टेशन मध्ये गोळ्या वार करते सरकार चालवायची पद्धत आहे काही ते बिहार बिला आसाय लागला आता महाराष्ट्राला आणि तुम्ही विचारता काम नाही करणार भाजपला का करावं तुम्ही मला कारण सांगा मी तुम्हाला त्याचं उत्तर देतो तुम्ही मला मतदान का करावं मी सांगतो विचारतो तुम्हाला आम्ही लोकांनी भाजपाला मतदान का करावं आज ऐंशी टक्के लोकांनी कापूस विकला सहा हजार रुपयांनी आणि आता था सगळ्या शेतकऱ्याकडला कापूस जाऊन व्यापाऱ्याकडे जमा झाल्यावर तुम्ही आज त्याचा आठ हजार भाव केला दोन हजार तेरा मध्ये स्वतः नरेंद्र देवेंद्र फडणवीस मोर्चा काढला होता सहा हजार रुपयांनी सोयाबीनला भाव मिळावा म्हणून कधी दोन हजार चौदाला पाशा पटेलच्या नेतृत्वाखाली त्याची क्लिप आहे माझ्याकडे आणखी आणि तुम्ही आज तुमचं सरकार आलं त्याच्यानंतर दहा वर्षांनी सोयाबीनला काय भाव देता चार हजार रुपयाचा आणि पुन्हा उरून म्हणता मतदान कशाला महाग भाजपला मतदान का नाहीत करणार तुम्ही कारण समजेल का आहेत का उत्तर यायचे तुमच्याकडे दोन हजार तेराच्या एंडिंगला दोन हजार चौदाच्या इलेक्शनच्या आधी एक यात्रा काढली होती पाशा पटेलच्या नेतृत्वाखाली देवेंद्र फडणवीसांनी आणि त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः भाव मागितला होता सोयाबीनला शेतकऱ्यांना सहा हजार रुपये द्यावा कधी दोन हजार चौदा ला दोन हजार चौदा ला तुम्ही जॉब करत होता नाही सर दोन हजार चौदा ला लोकांना नोकरीवाल्यांना जेवढा पगार होता तेव्हा आज पगार दुप्पट झाला म्हणजे त्या टायमाला तुम्ही सोयाबीनला सहा हजार भाव मागत होता तो आज बारा हजार पाहिजे होता तुमच्याच मान्यनुसार बरोबर आज काय भाव आहे सोयाबीनला चार हजार रुपये भाव आहे सोयाबीनला त्या शेतकऱ्यांनी मरायचं का मर मरायसाठी जहर खायपुरती सुद्धा पैसे त्याला भेटा ना त्यातून कापसाला सहा हजार सात हजार सगळ्या सा शेतकऱ्याचा भाव आता कापस गेला जिनीवाल्यांकड व्यापाऱ्याकडं मोठमोठ्या रिटेल स्टॉकिस्ट कड आणि तुम्ही आता कापसाचा भाव वाढवता कशासाठी ते स्टॉकिस्टचे घर भरायसाठी शेतकरी तर मेला आणि दोन हजार रुपये देऊन उपकाराची भाषा करता त्याची पेट्रोल साठ सत्तर रुपयावर तर चार वर्षात पाच वर्षामध्ये एकशे दहा वर नेलं गॅस आमचा चारशे रुपयावर भेटत होता तेव्हा आता अकराशेला न्यायला हजारावर नेला आणि काल आता इलेक्शन आलं म्हणून शंभरने कमी केला आणि त्याची टिमकीवर अधिक फिरत आहे आणि म्हणता भाजपला मतदान करा नाही म्हणलं तर का नाही करत आता मला सांगा तुम्ही मी नाही करायचे कारण सांगितलं तुम्ही करायचे कारण सांगा मतदान भाजपला मग मी तुम्हाला ते उत्तर विचारतो तुम्ही सांगताल सांगा आता कमून करायचं भाजपला मतदान बोला की मॅडम सर आता तर तुम्ही म्हणला भाजपला मतदान का नाही करायचं तुम्ही कारण सांगितली आता तुम्ही करायचं का म्हणून सांगा की भाजपचे आता मला सांगा महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री बरोबर त्यांनी मराठा आरक्षणासाठी ते मराठा मरा आरक्षणा सगळे स्वयंचा अध्यादेश काढला तू पाळला का नाही पाळला अजित देवेंद्र फडणवीसांनी काय आरोप केला होता तुमच्या लक्षात अजित पवार हो आजित पवार आपले अर्थमंत्री कार्यतत्पर मंत्री माहिती देवेंद्र फडणवीसांनी सत्तर हजार कोटींचा घोटाळा केला म्हणले आमची सत्ता आली चक्की पिशिंग पिसिंग अँड पिसिंग करू म्हणले होते हे लक्षात आहे तुमच्या म्हणजे ऐकण्यात हा बरं एखादी क्लिप बघा वुट्यूबवर टाकून देवेंद्र फडणवीस अजित पवार चक्की पिसिंग टाकलं तरी लई मोठे व्हिडिओ येतील तुम्हाला हजारोच बघायला एक बघा आणि ते म्हणले आमची सत्ता आली की अजित पवारांना आम्ही चक्की फिशिंग पिसिंग करून जेलमध्ये टाकू आता त्यांची सत्ता आली आणि त्यांनी त्यांना अर्थमंत्री केलं ते छगन भुजबळ जेलमध्ये टाकलं ते म्हणले आम्हाला जेलमध्ये टाकलं तर त्याला फडणवीस म्हणले तुम्ही काय म्हणले मोठा देश कार्य नाही केलं म्हणून तुम्हाला जेलमेट टाकले म्हणले तुम्ही घोटाळा केला कसा त्यानंतर ते कृष्ण विखे पाटील त्यांना ते कुठल्या तरी आतंकवादी त्यांच्या संस्थेवर पैसे आले म्हणून आरोप केला बदनाम केलं आणि त्यांना आता महसूल मंत्री बनवलं ते अशोक चव्हाण त्यांना आदर्श घोटाळ्यामध्ये त्यांना बदनाम केलं त्यांचे मुख्यमंत्री पदावरून राजीनामा द्यायला लावला तुमच्याकडे घेतलं ला। तुम्ही एक काम करा बरं मॅडम तुमच्याकडे कोणती काय ती वॉशिंग पावडर काय आहे ती लोक हे नील करते तुम्ही कसं काय नारायण राणे महाग ते किरीट सोमया लागले होते त्यांचा हातोडा घेऊन त्यांचं काय पाडायला गेले आणि त्यांना आता केंद्रात मंत्री केले केलंय का नाही ह्या लोकांना कशामुळे त्यांना विचारता का तुम्ही म्हणजे आता काय आहे आमचे काही दुश्मनी नाही पण तुम्ही आम्हाला फोन केलाय ना मग तुमच्यापर्यंत बोलले तुम्ही बोल सांगता फीडबॅक सांगता का नाही सांगतो ना सर हा मग आता ह्या लोकांच त्यांना म्हणायचं लोक असं असं बोलते खाली ह्याच्यावर काय उत्तर बरं जाऊ दे आता तुम्ही सांगा मला मी भाजपला मतदान करतो कशामुळे करू तेवढं सांगा शेतकरी सुखी नाही सामान्य माणूस महागाईने मेलाय बेरोजगाराला नोकरी नाही दोन चार नोकऱ्या निघल्या तर त्या भरतीचा सगळा घोटाळा मग आता हे लोकांनी मग मतदान नेमकं कर कमून करायचं तेवढं सांगा की कारण दोन चार सांगा सांगा तुम्ही मला दोन चार कारण सांगा की ह्यामुळे मुळे मतदान करा भाजपला आता मी नाही करायचे कारण सांगितलं तुम्ही एकच सांगा मला कमून करायचं अशाने तर भाजप जाईल खाली कसं मतदान करायचं लोक भाजप तेच विचारतो मी काय केले मला तुम्ही सांगा मग मी तुम्हाला सांगतो त्यांनी काय केलंय बोलल्याशिवाय कसं होईल नाही का आता मी बडा बोलून गेलो सगळं हा सर तुम्हाला वाईट वाटलं का मी बोललो ते नाही सर तुमची पण सामाजिक म्हणजे तुमची तुम सुद्धा प्रमाणित जर विचारलं तर तुमची पण हीच भूमिका असेल पण तुम्ही आता त्या ठिकाणी गेला तुमचं ते काम म्हणून तुम्ही करताय त्याच्याबद्दल दुमत नाही केलंच पाहिजे तुमचं मी पण कामच करतो तुम्ही पण केलंच पाहिजे तुम्ही तुमच्या मनाला विचारा बरं पाच दहा वर्षापूर्वीच्या काळात जर गेलो आपण तर कसं होतं आता कसं आहे लोक लोकशाही राहिली का लोकशाही राहिली का कोणी नेते कोणावर काय घाण बोलते लोक प्रशासनावर काही नाही नितेश राणे परवा दिवशी तिथं बोलले ते फडण पोलीस म्हणले माझं काही वाकड करू शकत कर नाही व्हिडिओ काढून काढून आपल्या स्वतःच्या बायकाला दाखवतील ही भाषा कशी हो यांच्या लोकांची ह्या लोकांचे पाठ राखण करतात आपल्या महाराष्ट्राचा बिहार होऊन जाईना मॅडम तुम्ही कामा आला तर तुम्ही घरी जायची गॅरंटी नाही तुमची मी कामावर आलो तुम्ही घरी जायची गॅरंटी नाही एवढा तर ऊन मात चाललाय ओ बाहेर काय मजा राहिली त्यामध्ये लोकशाही राहिली का सांगा बरं तुम्ही राहिली सर बरोबर आहे का मला सांगा ना इतका कधी झालं का प्रशासनावर इतका वाईट वेळ आली का आणला डायरेक्ट जर एखादा आमदार म्हणत तुम्ही काही वाकड करू शकत नाही तुम्ही व्हिडिओ काढा आणि तुमच्या बायकाला नेऊन दाखवा ह्याच्यापेक्षा तुम्ही जास्ती काय करणार नाही कायद्याची भाषा झाली का, का, का तुम्ही मला सांगा बरं मग हे कुठंतरी तरी त्या लोकांना कळायला नको का त्याचा त्रास सामान्य माणसाला होतो आपल्या महाराष्ट्रामधून किती मोठ्या कंपन्या गेल्या सेमी कंडक्टर बनवायची गेली कंपनी ती वेदांता कंपनी गेली फॉक्सकॉन गेली किती मोठ्या कंपन्या गेल्या लाखो तुमच्या माझ्यासारख्या लोकांना तिथे रोजगार मिळणार नसता का त्यांना आता त्या कंपन्या बरं इथून तिकडं गुजरात मध्ये हे नेल्या तिथं तरी करायच्या तिथं अनुकूल वातावरणच नव्हतं त्या कंपन्या तिथून बी बाहेर गेल्या बाहेर देशातच गेल्या डायरेक्ट मग त्यात नुकसान झालं का फायदा आपला सांगा बरं झाले बरोबर आहे आता तिथं लाखो लोकांना एका कंपनीत जॉब भेटले असते त्या लाखो लोकांवर तिथं अनेक उद्योगधंदे चालले असते स्थानिकला त्या लोकांना रोजगार वेगळा मिळाला असता आपल्या मध्ये इथं शंभर लोक येते शंभर लोकातून दहा लोक थोडक्यात आता तुम्ही कुठल्या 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 गावच्यात मॅडम ती कंपनी जर पुण्यात आली असते लाखो लोक लागले असतील तर तुमच्या पुण्यातले तिथे दहा हजार लोक तिथे गेले असते ना का सोलापूरच्या आमच्याकडून दहा हजार गेले असते मग इथले दहा हजार तिथं कामाला गेले त्यांना तिथं काम भेटलं हे दहा हजार लोक इथं जे काम करते ते काम दुसऱ्याच्या हाताला भेटलं असतं तुमच्या तुम्हाला थोडक्यात पुण्यात नाही जायचं पण इथले दहा हजार पुण्यात गेले तर तुमच्या गावामध्ये तुम्हाला भेटलं असतं ना ते काम तुमच्यासारख्या अनेक दहा हजार लोकांना बरोबर आहे भेटलं हा आता ही कंपनी ह्यांनी ह्यांच्या राजकीय रस्सी खेच्यासाठी नेहल्या कुठं गुजरातला डायमंडचं मार्केट कुठे गेलं सगळ्यात जास्त मॅडम आपला महाराष्ट्र सगळ्यात जास्ती टॅक्स देतो गव्हर्नमेंटला कुणाला केंद्र सरकारकडं केंद्र कर बरोबर त्याच्या बदल्यामध्ये आपल्याला केंद्र सरकार तेवढं देत नाही बघा ते सगळ्या भारतातून टॅक्स गोळा करते आणि एक दोनच दोन देते गुजरात आसन, यूपी आसन, करते। आता मी तुम्हाला खूप सांगितलं तुम्ही मला सांगा की मी भाजपला मतदान का करू <laughs> काय होत मॅडम तुम्हाला नाही लक्षात येत का सर मला समजत नाही मी काय बोलू तुमच्या सिनियर कडे बोलतो तुम्हाला एखादं लोकांसारखं आश्वासन पो, पोकळ दिलं आपल्याला मोदी साहेबांनी म्हणले होते पंधरा लाख रुपये प्रत्येकाच्या खात्यावर म्हणले ते स्वित्झर्लंड मध्ये लोकांनी काळा पैसा टाकलाय आणि त्यातले पैसे वापस आणून सगळ्याच्या खात्यावर पंधरा पंधरा देऊ लाख आहे का लक्षात तुमच्या ते ऐकलं तरी असेल ना तुम्ही नशला बघितलं तरी असं कुठं व्हिडिओ मध्ये ऐकलं असेल ना तर आले का मग ते आपल्याला पैसे नाही आले ना बरोबर आपलं चारशे रुपयाचा गॅस कुठे गेला हजाराच्या घरात गेला बरोबर वरच पेट्रोल एकशे दहा वर गेलं बरोबर सर बेरोजगारी बेमाप वाढली बरोबर सर भरती वाठारी सगळे उघडच वाढले सगळे मंत्री संत्री बरोबर हो महाराष्ट्रातले सगळे उद्योगधंदे बाजूला गुजरातला फक्त गुजरात मध्ये जाते वर का बरोबर आहे हिऱ्याचा बाजार आपला सगळा मुख्य बाजारपेठ होती मुंबई त्यातून सगळ्यात जास्त कर यायचा त्यातून लोकांना सुखसुविधा भेटायच्या म्हणजे तर ते पण गेला गुजरातला बरोबर रिझर्व्ह बँकेचं मुख्य ऑफिस गेलं गुजरातला बरोबर सीबीआय आणि ते आणखी कुठली ती संस्था एक ती आता सध्या ती हा ईडी तर त्यांच्या सगळ्या फक्त सिलेक्टेड लोकांवरच त्यांच्यावर कारवाई होती कारवाई चालू असताना त्या माणसाने मध्ये प्रवेश केला की ती कारवाई गायब होती बरोबर झालंय का असं उगाच हो ना का म्हणून नाहीचलं तर नाही तसं काय नाही माझ्याकडून बी चुकू शकतं मॅडम सर म्हणजे मला त्याच्याबद्दल एवढं माहिती नाही आहे तुम्हाला जे नाही माहिती त्याला मी सांगतो तुम्हाला तुम्हाल, तुम्ही तुम्ही सर कसं मग तुम्हाल, मी तुम्हाला स्पष्टीकरण देतो ठीक आहे सर आता हे सगळं ऐकून तुम्ही मतदान करताना का भाजपला मॅडम नाही अरे बाप रे मॅडम आता मग कसं करायचं सांगा बरं तुम्ही लोकांनी काय केलं पाहिजे तुम्ही सांगा एकदा अर्ध्या भारताला अर्ध्या आप, भारताला आपला महाराष्ट्र रोजगार देत होता मॅडम अर्ध्या भारताला द्यायचा तुमच्या आमच्या मुलांना भविष्यामध्ये रोजगारासाठी पाठीवर बिराड टाकून यूपी बिहार दिल्ली कडे जावं लागेल आणि आपल्या महाराष्ट्रात सध्या UP बिहार वरून जे लोक येऊन रस्त्याच्या कडीला झोपून दिवसभर काम करतात आणि संध्याकाळी पोटाला खाऊन रस्त्याच्या कडीला झोपत येत का झोपडीत तस तुमच्या आमच्या लेकराला राहावं लागन हे चोर जर सत्तेत राहिली तर आणखी काही दिवस काही राहणार नाही आपल्या महाराष्ट्रात तुम्हाला वाईट वाटून देऊ नका पण ही वाट खरी, खरी खरी कंडिशन सांगतो मी तुम्हाला नाही सर बरोबर आहे तुमचं मग तुम्ही मला सांगा तुम्ही तुमचा जॉब म्हणून करताय मला तुमच्याबद्दल अजिबात आहात म्हणजे काही चुकीचं म्हणायचंच नाही कारण कुटुंब चालवण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे म्हणून करताय पण किती वाईट परिस्थिती तुम्ही मला सांगा दोन हजार रुपये त्यांनी दिले तो एक खात्याचं पोहोचतो दोन हजाराचं खाताचं पोहोचतो पाच हजार रुपये क्विंटल केलं त्यांनी आणि दोन हजार देते तुमचं साधा आमचं मोठेचं स्टार्टर जगत ते दोन हजारात हो आणि दोन हजारात म्हणले तुमच्या आधार पोहोचून घ्या आणि हे कोठ्यावधी सत्तर सत्तर हजार कोटीचे घोटाळे खाऊन गपचीप बसते कसं व्हायचं लोकांच्या विरोधात तुम्ही लढून लढून जिंदगी घातली त्या लोकांच्या तुम्ही जर निवडून आल्यानंतर त्यांच्याच पुढे पाय गाड्या घालत असाल तर तुम्हाला हा सर लोकशाही राहिली का मॅडम कुठं तुम्हाला वाटतं काय बरोबर कोणामुळे संपत चाललीय सरकारमुळे सरकार, सरकार कोणाचं भाजपचं आणि मतदान कोणाला करायचं भाजपला अहो <laughs> आता दोन तीन मजल्याच्या बिल्डिंग मध्ये मारू का उडी खाली सांगा परत हा <laughs> <laughs> नको सर बघा आता तुम्हाला कसं कस तसं बोलायचं तुम्हाला आणखी काही